या कवींच्या आणि तुमच्यामध्ये आम्ही काही गाणी गाणार आहे, तुम्हाला बरं वाटावं म्हणून. हाच वैभव असं लिहितो की कधीतरी मनासारखं घडलं की बरं वाटतं, तिचं पाऊल आपल्या दारी अडलं की बरं वाटतं. कधीतरी मनासारखं घडलं की बरं वाटतं, तिचं पाऊल आपल्या दारी अडलं की बरं वाटतं. दिवसभर नुसताच गोंगाट आणि नुसतीच धावपळ, दिवसभर नुसताच गोंगाट आणि नुसतीच धावपळ, रात्री तिच्या आठवणीत पडलं की बरं वाटतं. किती वेळ आवरायचं अनावर हुंदक्यांना, किती वेळ आवरायचं अनावर हुंदक्यांना, कधीतरी मन भरून रडलं की बरं वाटतं, तिचं पाऊल आपल्या दारी अडलं की बरं वाटतं. पाऊस काही बरसत नाही, आग वाढतच राहते, पाऊस काही बरसत नाही, आग वाढतच राहते, आता नुसतं गडगडलं की बरं वाटतं, तिचं पाऊल आपल्या दारी अडलं की बरं वाटतं. या वैभवच्या कवितेच्या आधी संतोष नारायणकर यांच्या या चार ओळी हिंदी मराठीमध्ये आहेत. आमच्या आगामी हर बात तेरी मंजूर या अल्बमचे हे गीतं आहेत, ते तुम्हाला नंतर ऐकायला मिळतीलच. आज तुमच्यासमोर सादर करण्याचं भाग्य आम्हाला लाभलंय. हर बात तेरी मंजूर, हर बात तेरी मंजूर, पण राहू नकोस दूर. हर बात तेरी मंजूर, पण राहू नकोस दूर. आंखें तेरी भरी तो क्या, आंखें तेरी भरी तो क्या, माझ्याही डोळ्यात पूर. हर बात तेरी मंजूर, हर बात तेरी मंजूर, तुझ्यासारखे कुणीच नाही, तुझ्यासारखे कुणीच नाही, जीव तुझ्यावर उगीच नाही. तुझ्यासारखे कुणीच नाही, जीव तुझ्यावर उगीच नाही. बरेचदा मी मला विसरलो, बरेचदा मी मला विसरलो, तुला विसरलो कधीच नाही, तुझ्यासारखे कोणीच नाही. तुझा हसरा चेहरा अवखळ नखरा, तुझा हसरा चेहरा अवखळ नखरा, जसा अंगभर वाहतो वारा.
गालावर खळी अन आठी कपाळी, गालावर खळी अन आठी कपाळी, तुझं चालणं बोलणं मध्येच रुसणं कुणाच जमतच नाही. तुझ्यासारखे कुणीच नाही, तुझ्यासारखे कुणीच नाही, जीव तुझ्यावर उगीच नाही. तुझ्या नयनी पाऊस धारा, तुझ्या केसात खेळतो वारा. तुझ्या नयनी पाऊस धारा, तुझ्या केसात खेळतो वारा. तुला भरभर चालताना उठताना बसताना, तुला भरभर चालताना उठताना बसताना नजरेच्या होतात नजरा. तुझ्यासारखे कुणीच नाही, तुझ्यासारखे कुणीच नाही, जीव तुझ्यावर उगीच नाही. बरेचदा मी मला विसरलो, बरेचदा मी मला विसरलो, तुला विसरलो कधीच नाही. तुझ्यासारखे कुणीच नाही, कुणीच नाही, कुणीच नाही.